पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आता तुमच्या सगळ्यांचे जे प्रश्न होते ना की तुम्ही तुमच्या घराची hometour द्या, त्याचबरोबर तुम्हाला पेमेंट किती येते, व्हिडिओ किती अपलोड करते, तुला पेमेंट किती आहे, ह्या सगळ्या प्रश्नाची मी उत्तरं देणार आहे. आणि आज तर ना तुमच्याबरोबर hometour तर शेअरच करणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सगळे भांडे घासून किचन वटा स्वच्छ केला आणि ज्या उरलेल्या चपात्या होत्या ना ते सगळ्या गोळा करून आमच्या घराजवळ ना खूप सारे कुत्रे आहेत त्यांच्यासाठी घेऊन जाते. तसं तर मी त्यांच्यासाठी रोज 2 चपात्या बनवतच असते, पण आज जास्तच उरल्या होत्या. इथे सकाळी पूजा करून लावलेला दिवा आतापर्यंत त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलं ना रात्रभरही दिवा राहतो. आणि हा बघा डॉगी, याला असं वाटतं की मी त्याचे खूप सारे लाड लाड करावे म्हणून मला भीती वाटते, तरी पण ना मी हात लावत असते. आणि इथे ना खुशूच्या बाबांनी गाडी स्वच्छ केली आणि CNG पण भरून आणली, कारण गावाकडे CNG भरून जायचं म्हणलं की आणखीन 2 तास उशीर होतो, म्हणून ते अगोदर CNG भरून आणतात. मग इथे सगळं स्वच्छ केल्यानंतर ना गॅस वगैरे बंद केला खालून आणि इथे ना भाजी डब्यामध्ये भरून घेतली मी, कारण गावाकडे जाण्यासाठी. मग हे जे भांडे वगैरे घासलेले आहेत ना तेही म्हणलं चला लावून घ्यावे, म्हणजे आल्यानंतर ना घर स्वच्छ दिसतं याच्यासाठी. मग इथे ना खुशूचे बाबा आहेत ना त्यांच्या सगळ्या गोळ्या घेत आहेत गावाकडे जाताना. आणि खुशूला इथे मी तयार केलं, बघा किती लाडात आली आणि खूप जास्त खुश आहे, कारण आम्हाला जायचं होतं गावाकडे आणि तिला आजी अण्णांना भेटायचं म्हणल्यानंतर ना आणखीन वेगळीच खुशी असते. आणि बघा किती खुश झालेली आहे. हा आम्ही zudio आणलेला तिला ड्रेस आहे, याचा कपडा पण खूप छान आहे खरंच आणि एकदम सॉफ्ट आहे. उन्हाळ्यात तर असेच कपडे लागतात, त्याच्यामुळे बघा किती क्यूट दिसत आहे. दिसते का नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे बघा मी जी बॅग भरून ठेवलेली आहे ना ती तर आहेच, पण आणखीन ना 2-3 बॅगा आमच्या झाल्या होत्या. जायचं तर 2 दिवसासाठीच आहे, तरी पण इथे सगळ्या आम्ही बॅग वगैरे घेतल्या पॅक करून, कारण तिथे गेल्यानंतर ना असं व्हायला नको की म्हणजे हे राहिलं ते राहिलं याच्यासाठी. आणि आज जो मेकअप केलेला आहे तो कसा वाटत आहे कमेंट करून नक्की सांगा. हा ड्रेस तर मला खूप छान वाटत आहे, एकदम छान वगैरे फिटिंग वगैरे मी करून घेतलेली आहे. आणि हेअरस्टाईल तर ना ह्या हेअरस्टाईलशिवाय मला दुसरी कोणती हेअरस्टाईल छान दिसत नाही असं मला वाटतं. तुम्ही कमेंट करा की मला ही हेअरस्टाईल छान वाटते की दुसरी. मग इथे खुशू पळत चाललेले आहे. आता इथे उशीरच झाला आम्हाला जाण्यासाठी. मग गावाकडे जायचं काही फिक्स नव्हतं, कारण ह्यांना सुट्ट्याही नव्हत्या. मग अचानक खुशूच्या बाबांचा मला 4 वाजता फोन आला की आवर आपण गावाकडे जाऊ, मी तिकडून ना 2 दिवस वर्किंग करतो. मग काय कसं तरी पटपट आवरायला घेतलं आणि साधा सिंपल मेकअप केला, कारण गावाकडे जायचं म्हणल्यानंतर ना थोडंसं तरी चांगलं जावं असं मला वाटतं आणि आई अण्णालाही छान वाटतं की म्हणजे सगळं छान आलेले आहेत म्हणून. मग इथे सिंपल मेकअप केला, ड्रेस छान वेअर केला आणि त्याच्यानंतर ना आता इथे निघालो आम्ही. थोडासा उशीरच झाला आम्हाला जाण्यासाठी, कारण यांना वर्किंगवरून यायला उशीर झाला होता आणि त्याचबरोबर जाऊन CNG पण भरून आणली, कारण जर आता आवरून CNG भरायला गेलं ना खूप जास्त उशीर होतो, म्हणून हे अगोदरच भरून आणतात. मग इथे छान मी हा ड्रेस घातला आणि खुशूच्या बाबांनी ब्लॅक कलरचा ड्रेस घातलेला आहे. आणि आता हे सगळं सामान वगैरे घेऊन आणि सगळं व्यवस्थित बघून आम्ही निघालो. आणि बघा आमच्या खुशूचे गाणे सुरू झालेले आहेत, गणपती बाप्पा वगैरे. त्यांना माझ्या खुशूला ना गणपती बाप्पाचे गाणे खूप जास्त आवडतात. आणि बघा ना त्या पुढच्या काकू कशा बसलेले आहेत. मला हेच विचार येत होता की यांना भीती वाटत नसेल का. बरं चला आता तुम्हाला देते मी गावाकडची hometour. रात्री ना यायला उशीरच झाला, त्याच्यामुळे बाकीचा व्हिडिओ काही बनवू नाही शकले. म्हणलं चला, तुमच्या खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई तुमच्या घराची hometour द्या, पण माझी अशी इच्छा होती की अगोदर ना मी गावाकडच्या घराची hometour द्यावी, मगच धाराशिवच्या घराची hometour द्यावी. तर आता गावाकडे आल्यानंतर ना म्हणलं चला आता खूप तुमच्या कमेंट येत आहेत तर hometour द्यावी. हे जे आमचं घर आहे ना खूप जुनं आहे. आता ह्याला बांधून ना 22-23 वर्ष झाले असतील. तर ही जी आमची तुळस आहे ना तर हिला पण बांधून 22-23 वर्ष झालेले आहेत. आता आईने दुसरी तुळस लावलेली आहे म्हणून त्याच्यामध्ये छोटी दिसते. आम्ही गेल्या वेळेस आलो होतो ना पूर्ण असं तुळशीनं पूर्ण ते तुळशी वृंदावन आहे ना ते भरलेलं होतं. आणि बघा याचा थोडासा कलर गेलेला आहे, आमच्या लग्नात दिलेला कलर होता. आणि ही आहे तुळस. आता 23 वर्ष झालेले आहेत. आणि ह्यांचे जे आजी आहेत ना त्यांनी याच्यामध्ये ना मारुतीची मूर्ती ठेवलेली आहे. रोज इथे छान पूजा केली जाते. आता हे होती तुळस. आता हे बघा घराचा फ्रंट पार्ट आहे, तर हा कलर दिलेला आहे आमच्या लग्नातच. आणि हा पूर्ण पेस आहे, हा पूर्ण एरिया आहे समोर पलीकड वगैरे ही पूर्ण जागा आहे. आणि इकडे ना सगळे झाडं वगैरे लावलेली आहेत, खूप वेगवेगळी झाडं आहेत, छान आहेत, त्याला फळंही लागतात. लिंबाचं झाड आहे, त्याचबरोबर जांभळाचं झाड आहे, कढीपत्त्याचं झाड वगैरे सगळी झाडं इथे लावलेली आहेत. ही खुशूच्या बाबांनी आणि आत्तूनं लावली. आता मी तुम्हाला घरासमोरचा सगळा एरिया दाखवलेला आहे, कसा आहे काय आहे. चला आता घरामधलं दाखवते की रूम्स किती आहेत, कशा आहेत सगळं वगैरे. आता हे जे बांधकाम आहे ना तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे जुनं आहे. ह्याच्या भिंती ना खूप मोठ्या मोठ्या आहेत, म्हणजे खूप मोठ्या भिंती आहेत. आता आपल्या कशा एकदम स्लिम भिंती आहेत, लहान आहेत, तसं नाही, हे पहिल्यासारखं. आणि हे आहे हॉल. तर आता सगळ्यात पायऱ्या चढून आल्यानंतर ना समोर हॉल दिसतो आणि हॉलमध्ये ना ह्यांचे आजी आजोबा पंजोबा यांचे फोटो लावलेले आहेत. त्याचबरोबर बैल पोळ्याला लावलेल्या आठवणीचा पण फोटो लावलेला आहे. हे पणजी आणि पंजोबाचा फोटो आहे, हे बैल पोळ्याचा फोटो आहे. आता हा पूर्ण हॉल आहे. आता व्हिडिओमध्ये तेवढा व्यवस्थित दिसत नाही पण मोठा आहे. त्याच्यानंतर ना आतमधली जी ही रूम आहे त्याच्यामध्ये ना आई त्यांचे भांडे वगैरे सगळं मांडून ठेवलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित आणि जुन्या पद्धतीची मांडणी आहे. असं आत्ता आपल्याला बघायला भेटतच नाही, पण आमच्या गावाकडे आलं ना तर हे सगळं मला बघायला भेटतं आणि खूप छान वाटतं. हे सगळं व्यवस्थित आईंनी सगळं ठेवलेलं आहे. आणि मेन म्हणजे त्या शेतात पण जातात आणि सगळे हे व्यवस्थित ठेवतात. तुम्ही इथे बघू शकता की किती छान ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना हे आहे आमचं देवघर. तर इथे सगळे देव वगैरे ठेवलेले आहेत, पूजा करतात आई. आणि ह्या तीन पेट्या, तर एक अण्णाची पेटी आहे, एक आईंची आहे आणि कॉमन आहे की म्हणजे सगळ्याचे कपडे ठेवलेले. तर बघा पहिलं ना कपाट नसायची, पेटी असायची आणि आईंच्या लग्नात दिलेली ती वरची पेटी आहे. इथं ना आम्ही सगळं मेकअपचं वगैरे सामान वगैरे ठेवतो या कपाटामध्ये, छोटंसं आहे. आणि हे आहेत आमच्या आईंचे मोठे मोठे भांडे. आता पहिले ना असे भांडे देत होते, पण आमच्या आईंच्या लग्नात तेवढं काही दिलेलं नव्हतं असं आई आमच्या म्हणतात. हे सगळं आई अण्णांनी घेतलेलं आहे आणि आव्हांचं म्हणजे आईंच्या सासूबाईंचं पण थोडंसं आहे. आता मी जी नेक्स्ट रूम दाखवणार आहे ती आहे टीव्हीची रूम. आता गावाकडे ना जिथं टीव्ही ठेवली जाते ना त्याला टीव्हीची रूम म्हणतात. आपण जसं की बेडरूम म्हणतात ना, पण इथे टीव्हीची रूम म्हणतात. मग इथे टीव्ही वगैरे ठेवलेली असते, बाकीचं थोडं बहुत सामान ठेवलेलं आहे. आणि इथेच ना पाणी वगैरे तापवतो म्हणून बकेट वगैरे ठेवलेलं आहे. तर इथे बघा ही अशी रूम आहे. तर आता इथे व्यवस्थित उजाड येतो आणि छोटीशी खिडकी आहे, व्यवस्थित आतमध्ये उजाड वगैरे यावं. आणि याच्या भिंती ना खूप मोठ्या मोठ्या आहेत, म्हणजे असं मी दाखवते ना हात तेवढ्या भिंती आहेत. आणि हे ना त्या काळातलं स्लॅबचं घर आहे, म्हणजे 23 वर्षाखालचं स्लॅबचं घर आहे. तर इथे पण एक दरवाजा आहे, पण आता तो दरवाजा बंद केलेला आहे. आता ह्या ज्या 3 रूम आहेत ना त्या पलीकडे आहेत. हा ना मोठा वाडा होता, पण आता ना इकडची जी 3 रूमची साईड आहे ती अण्णांची आहे आणि तिकडची जी साईड आहे ती काकांची, ह्यांच्या काकांची आहे, म्हणजे आमच्या सख्या चुलत सासऱ्यांची. आणि तुम्ही दरवाजे बघू शकता की किती जाड जाड आणि मोठे मोठे. आता आपल्याला ना असे दरवाजेही बघायला भेटत नाहीत. मी म्हणलं ना हे बांधकाम खूप जुनं आहे, जुन्या पद्धतीचं आहे, पण खूप छान आहे. आता हे तुम्हाला सगळ्या रूम दाखवलेल्या आहेत, पण आता मेन म्हणजे किचन. तर किचनमध्ये ना खूप साऱ्या गोष्टी आहेत की ते जुन्या बघायला भेटतात. आता हे आमच्या घरी आणि खूप छान वाटतं मला गावाकडे आल्यानंतर ना तेच खूप छान वाटतं की आता कसं सगळं वेगवेगळं निघालं, पण जुनं बघायला भेटायचं पण अवघडच आहे, पण हे खूप छान आहे. आता इथे बघा आमच्या आईंनी छत्री अडकून ठेवलेली आहे, इकडे तुम्हाला दिसत असेल जातही आहे. आता हे आहे किचन, तर हे बांधलेलं आहे आणि वरे पत्रे टाकलेले आहेत, कारण याच्यामध्ये ना चूल पण आहे, त्याच्यामुळे इथे पत्रे टाकलेले आहेत. कारण जर स्लॅबच्या ह्याच्यामध्ये चूल मांडली तर पूर्ण काळं होतं, म्हणून त्याच्यासाठी सेपरेट केलेलं आहे. खूप मोठं किचन आहे, पण एवढंच आहे की वरी पत्रे आहेत. मग आता इथे गॅस वगैरे सगळं आईंना जे दररोजचे भांडे लागतात ते इथे ठेवलं जातं. आता मी तुम्हाला दाखवते की चूल, आता इथून आतमध्ये गेलं ना तर चुलीची मांडणी केलेली आहे, पण आता काही आई त्याच्यावर स्वयंपाक वगैरे बनवत नाही, त्या अगोदर बनवत होत्या, पण तरी पण आता ही चूल आहे.
कधी कधी जर बनवायचं असेल ना, आम्हाला खायचं असेल तर ह्याच चुलीवर आम्ही बनवत असतो, पण आता सध्या तरी नाही सगळं. आणि हे बघा, याला काय म्हणतात मला माहीत नाही, तुम्हाला माहीत असेल तर सांगा. तरी पण मी हा माठ म्हणेल. हे पण ना आमच्या आईंच्या सासूनी घेतलेला माठ आहे, पण आत्ता पण त्याच्यामध्ये ना पाणी थंड राहतं आणि खरंच फ्रीजपेक्षा पण छान त्याची टेस्ट येते पाण्याची आणि थंड राहतं. आणि इकडे ना बाथरूम आहे. आता पण बघा, आमच्या आई ना भाकरीचं टोपलं अशा पद्धतीने ठेवतात. त्यालाही काय म्हणतात मला खरंच माहीत नाही. आणि वरी ठेवलेलं असतं. आणि आपल्या इकडली धाराशिवकडची भाषा थोडीशी वेगळी आहे आणि इकडच्या साईडची थोडी वेगळी आहे. आईंनी मला सांगितलेलं आहे पण लक्षात नाही राहिलं. आणि हे दूध ठेवण्यासाठी, कारण मांजर वगैरे आल्यानंतर ना दूध पिऊ नये त्याच्यासाठी. आणि बघा इथे ना भांडी ठेवण्यासाठी हे असं ठेवलेलं आहे, एकदम जुन्या पद्धतीचं, अशा पद्धतीने हे आहे. आता नेक्स्ट ना मी तुम्हाला जेव्हा इथलं आमचं घर होईल ना तेव्हा एकदा टूर देणार आहे, कारण चालू आहे की नाही घर पण इथलं आम्हाला बांधकाम काढायचं आहे. जर म्हणजे आम्ही जरी राहणार नाहीत, आईयांना जरी इथे राहणार नाहीत, पण शेत इथं आहे ना, त्याच्यामुळे ना बघूया कधी होतं ते प्लॅन चालू. आता हे झालं आईंचं स्वयंपाकघर. आता आई ना जे धान्य वगैरे आहेत ना याच्यामध्ये ठेवतात. बघा किती वेगळ्या पद्धतीने आहे. मी आल्यानंतर ना मी विचार करायची की याच्यामध्ये काय असेल, मग नंतर ना मी आईंना विचारल्यावर म्हणले की आई म्हणले याच्यामध्ये गहू ज्वारी ठेवतो आणि ही वळण आहे त्याच्यावर की आई कपडे वगैरे अडकवतात. आणि आणखीन एक रूम आहे, स्टोर रूम, म्हणजे ज्याच्यामध्ये ना जे न लागणारं सामान इथे ठेवलं जातं. तर अशा पद्धतीने गावाकडच्या घराची hometour आहे. आणि तुम्हाला मेन म्हणजे ना इथे कॅनल आहे घराच्या समोर, म्हणजे तिथे ना पाणी सुटत राहतं आणि सगळे जे बायका वगैरे आहेत ना तिथे जनावरं धुतात, कपडे धुतात. आता ज्याला कॅनल माहीत नाही ना ते मी तुम्हाला इथे दाखवते, तुम्ही बघा. आता तुमच्याकडे काय म्हणतात ना, प्रत्येकाकडे वेगळे शब्द असतात, प्रत्येक गोष्टीला वेगळे नावं असतात. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. तर येथे बघा खुशू, तिला असं वाटत आहे की स्विमिंग पूल आहे म्हणून आजी कपडे धुवायला गेली की तीही जाते आणि म्हणते मी मोठ्या पाण्यामध्ये आंघोळ करत आहे आणि किती एन्जॉय करत आहे. मीही तिला करू देत असते एन्जॉय, कारण तेवढंच लहान मुलांनाही छान वाटतं. तर हे सगळं होतं आमच्या गावाकडच्या घराचा hometour. आता शेतातलं मी तुम्हाला दाखवलं नाही, नेक्स्ट टाईम नक्की दाखवेन मी तुम्हाला शेतातलं. आणि इकडच्या साईडने बघा किती छान झाडं वगैरे दिसतात. आमचे जे घराचे आहेत ना ते तुम्हाला मी दाखवते. तुम्ही इथे बघा, असा हा रस्ता आहे. पलीकडे ह्यांच्या काकाचं घर आहे, जिथं गाडी उभारली तिथं. आणि हे आहे आमचं घर आणि इथून अशी छान झाडं दिसतात. आणि हेच आहे गावाकडचं hometour. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं की मला पेमेंट किती येते यूट्यूबवरून, किती महिन्याला येते, दिवसातून किती व्हिडिओ अपलोड करते किंवा माझी पेमेंट किती आहे, हे सगळं तुम्हाला मी सांगेन.